श्री स्वामी समर्थ. घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी हवन कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत. घरामध्ये सुख शांती तसेच आर्थिक प्राप्तीसाठी हा हवन अतिशय फलयुक्त आहे. संध्याकाळच्या वेळी हा हवन केल्याने लक्ष्मी यायची वेळ असते. लक्ष्मी येते आणि स्थिर राहते. घरात भांडणे वादविवाद होत नाही. घरात नेहमी प्रसन्नता राहते. घरात आजारपण येत नाही. या सर्व गोष्टींसाठी हा हवन अतिशय उपयुक्त आहे. या हवनासाठी आपल्या एका प्लेटमध्ये तांदूळ, पांढरे तीळ, साखर आणि जव या चार गोष्टी एकत्र करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर गाईचे शुद्ध तूप घ्यायचे आहे, कापूरवड्या घ्यायच्या आहेत आणि दुकानामध्ये होम पुडा मिळतो. होम सामग्री असे नाव त्यावर असते. या स्वरूपाचा पुडा आपल्याला दुकानात मिळतो. हा कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये आपल्याला मिळून जातो. तो आपल्याला आणायचा आहे. तसेच समिधा देखील दुकानांमध्ये मिळतात. या आपल्याला विकत आणायच्या आहेत. यामध्ये वेगवेगळ्या झाडांचे लाकूड असते, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हा पुडा देखील दुकानामध्ये मिळतो. याला समिधा पुडा असे म्हणतात. त्यानंतर आपल्याला गौऱ्या घ्यायच्या आहेत. ही सर्व सामग्री आपल्याला हवनासाठी लागणार आहे. हे सर्व साहित्य एका ताटामध्ये मांडून घ्या, म्हणजे आपल्याला हवन करताना हे सर्व साहित्य उचलायला सोपे जाते. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे सर्व साहित्य आधीच मांडून ठेवले आहे, म्हणजे हवन चालू असताना आपल्याला कुठे उठायची गरज पडत नाही आणि सगळं साहित्य आपल्याला जागेवर मिळते. हवन म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर हे एक आध्यात्मिक विज्ञान आहे. हवनाच्या वेळी मंत्रोच्चारासह अग्नीत देण्यात येणाऱ्या आहुतीमुळे वातावरण शुद्ध होते, नकारात्मकता नष्ट होते आणि धनलक्ष्मीचे स्थैर्य वाढते. लक्ष्मी प्राप्तीसाठी हवन करताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे शुद्ध मन, शुद्ध भावना आणि श्रद्धा. जर या तीन गोष्टी मनात असतील तर हवन नक्कीच फलदायी ठरते. त्यानंतर आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावरती आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळीने आपल्याला मधोमध स्वास्तिक काढायचे आहे आणि त्या स्वास्तिकवरती हळद कुंकू व्हायचे आहे. आपल्याला हवन कुंड घ्यायचे आहे. जर आपल्याकडे हवन कुंड नसेल तर तुम्ही देवाचे जे ताम्हण आहे त्या ताम्हणामध्ये देखील हवन करू शकता. मी इथे ताम्हणच वापरले आहे. तांब्याच्या पात्रामध्ये हवन केलेले खूप चांगले असते. त्यानंतर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे.
या हवनामध्ये आपल्याला हळद कुंकू वाहायचे आहे, फूल वाहायचे आहे. हे सर्व वाहताना देवी महालक्ष्मीचे नाव घ्यायचे आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः असे आपल्याला म्हणायचे आहे. त्यानंतर ताम्हणामध्ये मी प्रथम गौऱ्यांचे छोटे छोटे भाग करून घेतले, त्यावरती समिधा ठेवल्या आहेत. गौरीवर तूप टाकून आणि समिधावरती देखील आपल्याला तूप टाकायचे आहे. आपल्याला बाजूला कापूरवड्या ठेवायच्या आहे आणि काही कापूरवड्या हा गौरीखाली ठेवायच्या आहे. त्यानंतर हवन सामग्री यामध्ये थोडीशी टाकायची आहे. हे महालक्ष्मी प्राप्तीसाठी जे हवन आहे ते तुम्ही दररोज संध्याकाळी करू शकता. जर दररोज शक्य नसेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी म्हणजे आठवड्यातून एकदा का होईना हे हवन नक्की करा. त्यानंतर आपण ज्या चार गोष्टी एकत्र करून घेतल्या होत्या, तांदूळ, साखर, पांढरे तीळ, जव, यामध्ये देखील आपल्याला हवन सामग्री मिक्स करायची आहे आणि हवन पेटवल्यानंतर याची आपल्याला आहुती द्यायची आहे. अशा प्रकारे या पाच गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. तुम्ही बघू शकता या सर्व पाच गोष्टी मी मिक्स केल्या आहेत. त्यानंतर मधले बोट, मधल्या बोटाच्या शेजारचे बोट म्हणजे करंगोळीच्या शेजारचे बोट आणि अंगठा या तीन बोटांनी आपल्याला आहुती द्यायची आहे आणि हवन आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. आपण हवन प्रज्वलित कसे करायचे तर काडीपेटीने कापूरवडीला प्रज्वलित करायचे प्रथम. अशा प्रकारे आपले हवन सुरू होते. जेव्हा हवन सुरू होते तेव्हा प्रथम आपल्याला हवन पेटत असताना अग्निदेवतेचे नाव घ्यायचे आहे. अग्निदेवता प्रकट होत असते. ओम श्री अग्निदेवताय नमः, ओम श्री अग्निदेवताय नमः असे आपल्याला हात जोडून मनापासून अकरा वेळेस म्हणायचे आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीचे अकरा वेळेस नामस्मरण करायचे आहे आणि आहुती द्यायची आहे.
आपण ज्या चार गोष्टी एकत्र केल्या आहे त्या हवनामध्ये टाकायच्या आहेत आपल्याला. ओम श्री गणगणपतेय नमः स्वाहा, ओम श्री गणगणपतेय नमः स्वाहा असे बोलून अकरा वेळेस आहुती द्यावी. आपण कुठलीही पूजा करताना प्रथम गणपतीचे नामस्मरण करत असतो. त्यानंतर अकरा वेळेस आपल्याला वास्तुदेवताचे नाव घ्यायचे आहे. ओम श्री वास्तुदेवताय नमः स्वाहा, ओम श्री वास्तुदेवताय नमः स्वाहा असे अकरा वेळेस आपल्याला आहुती द्यायची आहे. त्यानंतर आपण महालक्ष्मी प्राप्तीसाठी हे हवन करत आहोत, त्यामुळे आपल्याला हा मंत्र एकशे एक वेळेस म्हणायचा आहे. मंत्र असा आहे: सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते स्वाहा. या मंत्राची आहुती आपल्याला एकशे एक वेळेस द्यायची आहे. आहुती देताना आपल्याला आपण जे मिक्स केलेले आहे तांदूळ, पांढरे तीळ, साखर, जव आणि त्यात थोडेसे हवन सामग्री आपण टाकलेली आहे, याची आहुती आपल्याला अशा प्रकारे तीन बोटांनी द्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. असे हा मंत्र आपल्याला एकशे एक वेळेस म्हणून आहुती द्यायची आहे. अतिशय सोप्या पद्धतीचे हे हवन आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. आपण घरच्या घरी दररोज करू शकतो. हे हवन नक्की करा, नक्की तुम्हाला अनुभव येतील. श्री स्वामी समर्थ.